भाजपा आमदार नितेश राणे यांनी फिल्मी स्टाईल मटका बुक्कीवरती रेड टाकली. खरं तर त्याच्या पाठीमाग मागचं सत्य खूप वेगळं आहे. तिथं पत्त्याचा डाव, मटका अनेक वर्षापासून चालू आहे. जवळपास पंचवीस ते तीस वर्ष झाले. नितेश राणे यांचे वडील नारायण राणे आमदार होते, मंत्री होते, महाराष्ट्रात केंद्रीय मंत्री आहेत. आता नितेश राणे आमदार होता, आता मंत्री झालेत. पण रेड टाकण्याच्या, धाड टाकण्याच्या पाठीमागचं सत्य खूप वेगळं आहे. धाड टाकून त्यांना अवैध व्यवसाय बंद करायचा नव्हता. नितेश राणे यांना आमदार असताना त्या दोन नंबर व्यवसायातून, मटका आणि जुगारमधून जी मंथली हप्ता मिळत होता, ती आता मंत्री झाल्यानंतर त्यांना वाढीव हप्ता पाहिजे होता. आणि त्या तिथल्या मटका बुकी एजंटचा हप्ता डायरेक्ट गृह खात्याला जात असल्यामुळे नितेश राणे यांना ती फाट्यानं मारत होते. त्यामुळं त्यांना वाढीव हप्ता दिला नाही म्हणून त्यांनी फिल्मी स्टाईल धाड घालण्याचा कट रचला. या माध्यमातून वीस पंचवीस तीस वर्ष झालं तिथं मटका चालू होता. तुम्ही काय झोपी गेला होता का? त्यावेळेस तुम्हाला दिसलं नाही का? त्यावेळेस तुम्हाला महिन्याच्या महिन्याला मंथली हप्ता मिळत होता म्हणून तुम्ही चुप्प होता. तुम्ही ज्या दिवशी तिथं रेड टाकायला गेला, धाड टाकायला गेला, त्यावेळेस ती बुकी चालक मालक ती सगळी तिथं काय म्हणत होती की राणे साहेब, आम्ही तुमची माणसं आहोत, आम्ही तुमचे कार्यकर्ते आहोत. तुम्हाला थोडी तरी काही आबरू शिल्लक असायला पाहिजे. आणि नाहक एक चांगल्या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं, निलंबित करण्यात आलं. या माध्यमातून पोलीस महानिरीक्षकाकडे देखील माझी मागणी आहे. अहो, आपण तुम्ही एका पीआयला सस्पेंड केलात. जर आमदाराचं ऐकून जर तुम्ही सस्पेंड करत असाल तर माझी डायरेक्ट आता मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्याकडे मागणी आहे, ज्या नितेश राणे याच्या मतदारसंघात जिथं नितेश राणे राहतात तिथून फक्त अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती जुगार, डाव, पत्ते, मटक्याचा खुलेआम धंदा चालतो, व्यवसाय चालतो, दन दोन नंबर चालतं. या.